हो, मी लोकांना ऐकले की ते नागपूर पोलीस जिंदाबाद करत आहेत. विशेषतः या प्रोग्रामबाबत मी सांगतो की या प्रोग्राममध्ये 192, 192 मुद्देमाल आम्ही परत आता करत आहे आणि पूर्ण झोन 2मध्ये जे 6 पोलीस स्टेशन आहेत ते सर्व पोलीस स्टेशनचे काही मुद्देमाल आहे आणि एकूण 48 लाखाचे मुद्देमाल आम्ही आता परत करण्यात येत आहे, ज्यामध्ये गोल्ड चेन आहे, जे किमती मुद्देमाल ज्यांना आपण म्हणतात, मोबाईल आहे आणि फोर व्हीलरसुद्धा इन्क्लुडेड आहे यामध्ये. सामान्यतः 200 लोक आता उपस्थित आहे आणि प्रमुखतः माननीय CP sir, माननीय जॉईंट CP sir आणि ॲडिशनल CP sir पण आता येणार आहे आणि पोलीस स्टेशनचे 6 पोलीस इन्चार्ज आणि आमचे DB पथकचे टीम, इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर ज्यांनी हे मुद्देमाल डिटेक्ट करण्यामध्ये मदत केलेली आहे, ते सर्व आता उपस्थित आहे.
गणपती म्हणाला काय कारण होतं?
जेव्हा गणपतीचे फेस्टिवल चालू होते, आम्ही सर्व गणपती मंडळांना विनंती केली होती की तुम्ही बरेच त्यामध्ये खर्चा पण करतात, तर आम्ही रिक्वेस्ट केले होते की तुम्ही यामध्ये काही सामाजिक कार्य पण करा आणि DJ मुक्त, जर शक्य आहे तर DJ मुक्त गणपतीचे प्रोसेशन काढा. तर बरेचसे असं 13 गणपती मंडळ असा होते ज्यांनी सामाजिक कार्य पण केले होते आणि काही मंडळ त्यापैकी DJ मुक्त प्रोसेशन काढलेले होते. तर आता आम्ही CP सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आता फेलिसिटेट करणार आहोत.
सर, दिवाळी.
सर्व नागरिकांना हे मी येणार जे दिवाळी सण आहे त्याबाबत मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी देवाला विनंती करतो की त्याच्या सर्व जे बाकीचे दिन आहे, बाकीचे दिन आहे या वर्षात ते दिवाळीसारखे राहणार असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
एक वेगळा अनोखा एक उपक्रम राबवण्यात आले होता, त्यामध्ये आपलाही सत्य सत्कार करण्यात आलेला आहे. काय सांगता येणार, काय कारण होतं आणि कसं वाटलं आज प्रोग्राम मध्ये येऊन तुम्हाला काय?
मी या ठिकाणी मी संजय भिलकर, झिंगाबाई टाकळीचा राजा गणपती माझाचा अध्यक्ष आहे, म्हणून या ठिकाणी मला मानकापूर पोलीस स्टेशन तर्फे निमंत्रित करण्यात आलं होतं. या ठिकाणी ज्या लोकांचे मोबाईल गाडी चोरीला गेलीत आणि पोलिसांनी अथक परिश्रमातून ते मोबाईल आणि गाड्या मिळवल्या, त्या त्या मालकाला वापस करण्यासाठी आज सगळ्यांना इथे एकत्रित केलेलं होतं. त्यामुळे नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाने परिमंडळ 2 तर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यामध्येच गेल्या गणेश उत्सवामध्ये उत्कृष्ट काम करणारे जे गणेश मंडळ होते, ज्यामध्ये सामाजिक संदेश देण्यात आलं, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यामध्ये विशेषरित्या मी सांगू इच्छितो की आमच्या मानकापूर पोलीस स्टेशन तर्फे आमचे जे PI आहेत हरीश कालसेकर साहेब यांनी जनतेमध्ये एक चांगला संदेश देण्यासाठी घरफोडी असेल, त्याच्यानंतर चोरी असेल, गाडी चोरी असेल, हे सगळं यावर वॉच करण्यासाठी जनजागृती करिता हा एक असा एक पॉम्पलेट अशा प्रकारचं एक पत्रक त्यांनी प्रिंट केलेलं आहे आणि आम्ही हे पत्रक पूर्ण ज्या ज्या ठिकाणी क्राऊड राहतो, ज्या ठिकाणी गर्दीचा जागा आहे त्या ठिकाणी हे लावण्यात येत आहे. शाळा असेल, महाविद्यालय असेल, मंगल कार्यालय असेल, दवाखाने असेल, मार्केट असेल, या ठिकाणी हे लावून आम्ही जनजागृती करत आहोत. आणि कळसेकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये घरफोडी होणार नाही, चोरी होणार नाही, लोकांनी कसं सजग राहावं याचं मार्गदर्शन आणि याच्या मोहीम एक चांगल्या प्रकारची मानकापूर पोलीस स्टेशन करत आहे. या ठिकाणी यामुळे मी मानकापूर पोलीस स्टेशनचे PI यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारची जनजागृती करून गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी, चोरीवर आळा घालण्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो की सामाजिक क्षेत्र गणेश उत्सवामध्ये सामाजिक कार्य करणारा गणेश उत्सवाचा यांनी जे सत्कार केला, त्यांना जे प्रशस्तीपत्र दिलं, याबद्दल पोलीस आयुक्तालयाचा सुद्धा मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो.